Solapur Loksabha मतदारसंघात प्रचारात रंगत आले असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. आता ही जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्याकडून धार्मिकतेकडे जाताना दिसत आहे. कालच solapur loksabha मतदारसंघात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली आणि या सभेमध्ये हिंदू मुस्लिमाबाबत वक्तव्य करण्यात आली. तसेच या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे राहुल गांधी यांची देखील सभा झाली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा झालेली आहे. आपल्यासोबत अमित कुमार अजनाळे सर आहेत. सर, काय सांगाल, ही जी निवडणूक आहे ते सध्या विकासाच्या मुद्द्याकडून धार्मिकतेकडे जाताना दिसत आहे?
जवळपास पहिल्या दिवसापासून भाजपकडून ही निवडणूक धार्मिकतेकडेच चाललेली आहे असं दिसून येत आहे. ram satpute हे सोलापूरमध्ये आल्यापासून पहिल्या दिवशीपासून त्यांनी जातीभेदाचं राजकारण करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि तो आजपर्यंत तसाच आहे. आणि त्यांच्यासोबत जे कोणी प्रचाराला येत आहेत किंवा ज्यांच्या ज्यांच्या सभा इथं होत आहेत सोलापूरमध्ये, ते सर्वजण फक्त आणि फक्त जातीभेद कसा करता येईल आणि हिंदू मुस्लिम असा जातीभेद करून हिंदू मतांचं एकत्रीकरण आपल्याला कसं करता येईल, कसं भांडवल करता येईल या जातीभेदाचं, असा प्रयत्न सगळ्यांकडून होत आहे.
solapur loksabha मतदारसंघात जे प्रश्न आहेत ते वर्षानुवर्ष सुटलेले नाहीत, परंतु या प्रश्नावर हे जे काय उमेदवार आहेत ते बोलताना जास्त दिसत नाहीत आणि जसे मतदानाची तारीख जवळ येत आहे त्या तसतसा हिंदू मुस्लिमांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे.
सोलापूरचे अनेक मुद्दे आहेत. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढायचीच नाही असा चंग जसा जणू काही भाजपने बांधलेला आहे असं दिसतंय. आता कालच्या सभेमध्ये देखील देवेंद्र कोठे या व्यक्तीनं मानसिकरित्या तो व्यक्ती किती दलिंदर आहे हे दाखवून दिलेलं आहे. मुस्लिम विरोधी वक्तव्य करून आपण या सोलापूरमध्ये मोठं होऊ शकतो, एक दिवसामध्ये आपला हिरो होऊ शकतो, अशी मानसिकता देवेंद्र कोठेंची दिसते. देवेंद्र कोठे हा कोठे घराण्यातील एक व्यक्ती. कोठे घराण्यानं आजपर्यंत सुसंस्कृत अशा राजकारणाचं दर्शन या सोलापूरला घडवलेलं होतं, पण या सुसंस्कृत कोठे घराण्यामध्ये असा हा दलिंदर व्यक्ती कसा काय जन्माला आला हे एक कोड आहे. आणि मुस्लिम समाजाला मी या ठिकाणी आवाहन करतो की तुमच्या प्रतिक्रिया या भाजपला हव्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही प्रतिक्रिया द्याल त्या प्रतिक्रियांचं भांडवल हे हिंदू समाजामध्ये आपण कसं करू आणि मतांचं एकीकरण कसं करू आणि त्याच्यावर आपण मतदान मिळवू अशा प्रकारे त्यांचा घाट सुरू आहे. पण या सोलापुरातील सुजाण हिंदू समाज आणि मुस्लिम समाज यांची एकी आजपर्यंत राहिलेली आहे आणि या जातीभेदाला हिंदू समाज मुस्लिम समाज हा अजिबात भीक घालणार नाही. आणि सोलापूरने यावेळेस धर्मनिरपेक्ष खासदार निवडणं हे सोलापूरच्या हिताचं राहील असं वाटतं.
आपण जर पाहिलं तर माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांचं देखील वक्तव्य सातत्यानं चर्चेलं जातं. त्यांनी भगवा दहशतवाद म्हटलं जात होतं, तो सुद्धा हा मुद्दा या प्रचारात आणला जातो, त्याकडे कसं पाहताय?
जुन्या गोष्टींचं भांडवल कसं करायचं आणि केवळ आणि केवळ जातीचं भांडवल, जातीभेदाचं भांडवल कसं करायचं हे भाजपला कळतं. त्यामुळे जुनी वक्तव्य ही आज परत एकदा उकरून काढायची किंवा एखाद्या वक्तव्याचा विपर्यास कसा करायचा हे भाजपला खूप चांगल्या प्रकारे कळतं आणि त्यांचे उमेदवार देखील केवळ आणि केवळ जातीभेद करत आहेत आणि हे जातीभेदाचं राजकारण या सोलापूरच्या हिताचं नाही. आणि यावेळेस भाजप इथून हद्दपार झालीच पाहिजे. 2 वेळा सोलापूरनं भाजपचे उमेदवार हे खासदार म्हणून मान्य केले, पण त्यावेळेस अजिबात जातीभेदाचं राजकारण झालेलं नव्हतं. सोलापूरची जनता ही जातीभेदाला मानत नाही आणि जातीय दंगली वगैरे जर या ठिकाणी घडल्या तर त्याला सर्वस्वी जबाबदार भाजप राहील. आणि या 5 तारखेपर्यंत भाजपचा तर असाच उद्देश दिसतोय की आपण किती जातीभेद करू आणि कशा प्रकारे आपण मतदान एकत्र करू आणि 5 तारखेपासून ते इलेक्शन होईपर्यंत, म्हणजे मतदान होईपर्यंत 7 तारखेपर्यंत काहीतरी अनुचित प्रकार वगैरे घडले अशा प्रकारे अफवा देखील पसरवून मतदान मिळवण्याचा प्रकार हा भाजपकडून होऊ शकतो. त्यामुळे सोलापूरच्या सर्व हिंदू मतदार आणि मुस्लिम मतदार सर्वांनीच या बाबतीत सतर्क राहिलं पाहिजे आणि अशा जातीभेदाला अजिबात भीक घालू नये.
मध्यंतरीच ram satpute यांनी वक्तव्य केलं होतं की मोदींना हरवण्यासाठी मस्जिदीमधून फतवे काढले जातात. एक सोलापूर कर म्हणून आपण याकडे कसं पाहतात?
मतदानाबद्दल जनजागृती ही सर्व ठिकाणी होते, रस्त्यावर देखील होते, मंदिराच्या जवळ देखील होते, गुरुद्वाराजवळ देखील होते, बुद्धविहाराजवळ देखील होते, शाळेत देखील होते आणि मशिदीमध्ये देखील होते. जर मतदानाचा हक्क बजावा म्हणून जर सांगत असतील तर त्याला फतव्याचा रंग कसा द्यायचा हे भाजपला कळतं. केवळ मतदानाबद्दल जनजागृती की आपण या देशाचे नागरिक आहोत, या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी प्रत्येकानं मतदान करणं गरजेचं आहे, हा जर संदेश कोणी पोचवत असेल तर त्याला फतव्याचा रंग देऊन या सोलापूरचं जातीय दंगलीचं असं एक वातावरण तयार करायचं, ही भूमिका भाजप सरकारची चाललेली आहे. त्यामुळं अजिबात या जातीय तेढीला कुणीही भीक घालू नये, कुणीसुद्धा महत्त्व देऊ नये.
आपण जर पाहिलं तर एकीकडे काँग्रेस म्हणते की संविधान धोक्यात आहे, तर भाजपा म्हणते संविधान वगैरे आम्ही काही बदलणार नाही, हे अफवा आहे, चुकीचा प्रचार सुरू आहे. काय तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून?
जर भाजप यावेळेस बहुमतामध्ये आली आणि त्यांचं जर बहुमत लोकसभेमध्ये 3/4, राज्यसभेमध्ये 3/4 आणि कमीत कमी 22 विधानसभा जर भाजपच्या ताब्यामध्ये गेल्या तर भाजपचेच अनेक राजकारणी म्हणतायत की आम्ही संविधान बदलू किंवा संविधानाची चौकट बदलून नवीन संविधान आणू. या गोष्टी जर समजा संविधान बदललं गेलं, एक सामान्य नागरिक म्हणून मी म्हणतो, तर या देशामध्ये हुकुमशाही अजिबात काही कामाचे नाही. या देशातला नागरिक जर शांततेमध्ये व्यवस्थित जगायचा असेल, प्रत्येकाला प्रत्येकाचे हक्क जर टिकवून ठेवायचे असतील तर भारतीय संविधानाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आणि सत्ता बदल हा झाला पाहिजे. ज्यावेळेस सत्ता बदलली जाते त्यावेळेस लोकांचं महत्त्व हे सत्तेला कळत असतं. त्यामुळे कुठल्याही पक्षाला निर्विवाद सत्ता देणं हे लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे. आणि केवळ या कारणामुळे लोकांचं, नागरिकांचं महत्त्व जर या देशामध्ये टिकवून ठेवायचं असेल तर सत्ता बदल हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून यावेळेस सत्ता बदललीच पाहिजे.
जर पाहिलं तर आता सोलापूरच्या लोकसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि या ठिकाणी धार्मिकतेकडे जाताना दिसत आहे. परंतु अमित कुमार अजनाळे सरांनी आवाहन केलं आहे की लोकांनी अशा आव्हानाला बळी पडू नये आणि त्यांनी या वेळेस सत्ता बदल देखील करण्याचं आवाहन केलेलं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.